आणि इतरही कोशांशी संबंध आले, तो अनुभव सगळा होता. परंतु मी शालेय वयापासून कोश वापरत होतो आणि वडील माझे मला असं सांगायचे, काही अडलं की राजा विश्वकोश बघ. मी एकदा गमतीने साहित्य परिषदेतल्या एका भाषणात असं म्हणणार होतो की ते मला नेहमी म्हणायचे की अरे तू किती मोठा झालास तरी तू मला लहानच आहेस. आणि ते मला तेच तेच सांगायचे <laughs> विश्वकोश बघ. मी त्याला म्हणायचं, अहो काका मी आता पी एच डी गाईड सुद्धा झालो आणि तुम्ही अजून हे काय सांगता? ते म्हणायचे मी तू अजून लहानच आहेस. तेव्हा मी गमतीने असं म्हणलो की मी जेव्हा विश्वकोश अध्यक्ष झाल्यानंतरही ते असं म्हणाले असते मला की अरे विश्वकोश बघ, आणि मी जर म्हणालो असतो की अहो मी अध्यक्ष आहे, अरे मग तू अध्यक्ष आहेस म्हणून काय तुला सगळं विश्वकोशाचं ज्ञान जे आहे ते सगळं तुझ्या डोक्यात भरलंय का, असा प्रश्न त्यांनी मला विचारला असता. तर असो, हा विश्वकोशाशी असणारा जो संबंध आहे, मला अतिशय आनंद काय होतो की मी मागे वळून बघतो तेव्हा मला असं वाटतं की कोशविषयक चिंतन हे माझ्या कायमच डोक्यात राहिलेलं आहे. आणि कोश वापरणं ही एक वृत्ती असते, ती शिस्त असते आणि ती शिस्त एकदा लागली की ती आयुष्यभर लागते, असं आहे. आणि म्हणून माझं जे अध्यापन मी अगदी ज्युनियर कॉलेजपासून ते पी एच डीपर्यंत जे अध्यापन केलं त्यात मी माझ्या विद्यार्थ्यांच्यात कायम ही जागृती करायचो. मी मला अजून आठवतंय की मी माझ्या पुणे विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांना सांगायचो की अरे कोश कसा